आपण पाहत आहात स्टार वन मराठी, जाणीव समाज मनाची.
आपल्या समाजात काही लोक अशी असतात, नोकरी व्यवसायातून सेवानिवृत्त झाल्यावर आपले बाकीचे आयुष्य निवांत जगणे पसंत करतात. धकाधकीपासून दूर राहणे पसंत करतात. मात्र याला नरवाडचे हिंदूराव देवकर अपवाद आहेत. त्यांनी सैन्यातून सुभेदार पदावरून निवृत्त झाल्यावर नरवाड गावात शिक्षण क्षेत्रात स्वतःला झोकून दिले. गावातील लहान मुले, तरुणांनी शिक्षण घ्यावे यासाठी त्यांनी प्रयत्न केले. सेवानिवृत्त झाल्यावर कोणतेही मानधन न घेता त्यांनी शिक्षणाचे धडे देण्याचं काम केलं. सैन्यात असताना एकोणीसशे एकाहत्तर व एकोणीसशे नव्याण्णवच्या युद्धात त्यांचा सक्रिय सहभाग होता. आजही त्यांच्या घरी गेल्यावर त्यावेळच्या वर्तमानपत्रात आलेली कात्रणे मोठ्या दिमाखात फ्रेम करून घराच्या भिंतीवर अडकवलेली दिसतात. ही त्यांनी त्यांच्या आयुष्यात मिळवलेली संपत्तीच आहे. सैन्यात असताना युद्धात प्रत्यक्ष सहभाग असल्यामुळे व चांगल्या युद्धनीतीमुळे त्यांनी सैन्यात मोठे योगदान दिलं. याची दखल घेत त्यांना राष्ट्रपती पदक देऊन सन्मानितही करण्यात आलं. आजही हिंदूराव देवकरांच्या विषयी गावकरी मोठ्या अभिमानाने सांगतात. हिंदूराव देवकर आमच्या नरवाड गावची शान आहेत असे म्हणतात. खरेच त्यांचे कर्तृत्व मोठे डोंगराएवढे आहे. आज त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत असताना गावात वेगळाच उत्साह आहे. त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मराठा तोफखाना विभागात युद्धभूमीवर प्रत्यक्ष लढाई केली होती. आजही देवकर साहेब मोठे अभिमानाने त्यावेळचे क्षण सांगतात. देशासाठी आपले योगदान दिलेले सांगताना त्यांचा ऊर भरून येतो. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानने भारतावर आक्रमण केले. या युद्धात देवकर यांनी मोठं कार्य केलं. हे युद्ध भारताने जिंकले. युद्ध संपताच हिंदूराव देवकर यांना हर हर कलांचा किताब मिळाला. त्यावेळच्या वर्तमानपत्रात देवकर यांच्याविषयी पान भरून बातम्या आल्या. हे सर्व कात्रण देवकर यांनी अजूनही संग्रहित ठेवलंय. दिनांक दोन जून रोजी त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस होतोय. कुटुंबाच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारती विद्यापीठाकडून मोफत आरोग्य तपासणी आयोजित केली आहे. कायम समाज उपयोगी कार्यक्रमात समाजासाठी वेळ दिल्याने त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा कुटुंबाने करण्याचे नियोजन केले. तरी त्यांना दीर्घायुष्य लाभू दे व अजून सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडू दे, हीच आपण त्यांना शुभेच्छा देऊ.